नमस्कार, मी shivajisurwase. आज yes news Marathi 6 वर्ष पूर्ण करून 7व्या वर्षात पदार्पण करत आहे. 6व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आज आम्ही येस न्यूज मराठीच्या माध्यमातून टेक ऑफ Solapur हा Solapur च्या चौफेर प्रगतीचा आढावा घेणारा विशेषांक प्रकाशित करत आहोत. आज सायंकाळी 6 वाजता Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात Solapur चे पोलीस आयुक्त एम राजकुमार, Solapur महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा आणि जयेश दर्बी कलेक्शनचे संचालक गिरीश दर्बी यांच्या शुभ हस्ते या अंकाचं प्रकाशन करण्यात येणार आहे. येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलला सध्या 3,43,000 सबस्क्रायबर मिळाले आहेत. तसेच 11 कोटीहून अधिक लोकांनी हा आमचा चॅनल पाहिला आहे आणि फेसबुक पेज देखील 1,05,000हून अधिक लोक दररोज फॉलो करतात. आजच्या वर्धापन दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत आम्ही स्नेह मेळावा आयोजित केला आहे. आमचे जाहिरातदार, आमचे दर्शक या सर्वांनी या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहावे असं मी येस न्यूज मराठीच्या टीमकडून आवाहन करीत आहे.